राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणीच्या रिक्षातून प्रवास केला असून आज जळगाव विमानतळावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील यांनी पिंक ॲटो रिक्षात बसून यावेळी प्रवास केला आहे. महिलांचे मनोबल वाढावे यासाठी या पिंक ॲटो रिक्षातून प्रवास केला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पिंक ॲटो रिक्षात प्रवास केला आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाडकी बहीण रंजना सपकाळे यांच्या रिक्षात बसताच त्यांना यावेळी आनंद झाला आहे. या संदर्भात महिला भगिनी रंजना सपकाळे यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा गगनात मावेनासा झाला होता. या संदर्भात ती नेमका काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
ताई, आज शिंदे साहेब असतील, गिरीश महाजन साहेब असतील, गुलाबराव पाटील साहेब असतील, आज विमानतळावर तुमच्या रिक्षात बसले, काय तुमच्या भावना आहेत आणि काय तुमची आज भेट झाली, तुमच्या आयुष्यातला अविस्मरणीय प्रसंग असेल?
मी आज खूप आनंदी आहे, कारण माझ्या आयुष्यातला पहिली घटना अशी आहे की माझ्या गाडी पिंक ऑटोमध्ये तीन तीन माझे भाऊ बसलेले आहे. कारण त्यांनी महिलांना जे आतापर्यंत खूप काही नेते, खूप सारे नेते झाले, पण आमच्या एकनाथ भाऊ सारखा नेता पहिला झाला की त्यांनी महिलांचा विचार करून विचारपूर्वक त्यांनी तो निर्णय घेतला. 1500 रुपये माझ्या लाडक्या बहिणींसाठी आणि पिंक ऑटोसाठी त्यांनी जे काही करताय त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे त्यांची. कारण शिंदे गटातर्फेच आमच्या पिंक ऑटो महिलांना फ्रीमध्ये मी 60 महिलांना शिकवते आता फ्रीमध्ये, कारण शिंदे गटच त्यामध्ये पूर्णपणे समर्पण झालेला आहे आणि त्या गरीब महिलांना त्यांनी फ्रीमध्ये शिक्षण देत आहे आणि ते प्रशिक्षक म्हणून मी काम करते. हे याच्यामुळे मी शिंदे साहेबांची खूप आभारी आहे. गुलाबदादा पाटील आणि गिरीश महाजन यांची पण खूप आभारी आहे मी.
ताई, तुमचं नाव काय आहे, तुम्ही नेमकं काय करतात, कधीपासून रिक्षा चालवताय?
माझं नाव रंजना माधव सपकाळे आहे. मला आता कंप्लीट 6 वर्ष झाले. आधी मी माईवर रिक्षा घेतलेली होती, त्याच्यानंतर मी जळगावमध्ये भालोदची राहणार आहे मी. त्याच्यानंतर मी जळगावमध्ये येऊन रिक्षा चालवत नाही तर महिलांना पण प्रशिक्षण देते. आजपर्यंतच्या 60 महिला मी प्रशिक्षण दिलेले आहे आणि 30 महिला आता गाड्या चालवता इथे.
तुम्हाला रिक्षा का चालवावी लागते? तुमच्या कुटुंबात कोणी म्हणजे कमावती व्यक्ती आहे का? नाही आहे काय?
नाही, कमावती आहे, पण मला वाटलं की माझ्या घराला हातभार लागेल म्हणून मी रिक्षा घेतलेली आहे.
फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे? तुमचे पती काय करतात?
ते शेती काम करतात.
घरात कोण कोण असतात?
घरामध्ये एक मुलगा मुलगी, माझी सासूबाई आहे आणि माझे घरचे 5 लोक आहेत.
आणि शेती वगैरे किती तुमच्याकडे?
नाही, शेती नाही. मला काय म्हणजे कुठला आधार नाही, फक्त मजुरी करायचं आणि पोट भरायचं.
दिवसभरात साधारण पिंक रिक्षाच्या माध्यमातून किती रुपये कमवतात?
मी कमवते तरी 1000-1200 रुपये गॅस वगैरे काढून. मी.